समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार.
करमाळा दत्तपेठ येथील दत्त मंदिरात ब्राह्मण महिला संघ करमाळा यांच्या वतीने हळदी कुंकू व तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी ब्राह्मण महिला संघ करमाळाची नवीन कार्यकारिणी निवडण्यात आली. सदरील कार्यकारिणी याप्रमाणे: अध्यक्ष सौ निलिमा अनिल पुणे, उपाध्यक्ष सौ स्वाती मसलेकर, कोषाध्यक्ष सौ आरती सूर्यपुजारी, सचिव सौ ज्योती कुलकर्णी, सहसचिव सौ शुभांगी खळदकर, संपर्क प्रमुख सौ सारिका पुराणिक, प्रसिद्धी प्रमुख सौ मयुरी गंदे प्रमाणे बिनविरोध निवडून दिलेल्या सर्व कार्यकारिणी सदस्यांचे उपस्थित ब्राह्मण महिला भगिनींनी अभिनंदन केले. यावेळी ब्राह्मण महिला संघाच्या बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रतिमा पूजन सौ कुरुलकर मॅडमच्या हस्ते झाले. स्वागत व प्रास्ताविक सौ निलिमा पुंडेंनी केले. यावेळी सौ पल्लवी तरकसे, सौ वंदना पाटील, सौ कुरुलकर मॅडम, सौ ज्योती मांगीकर इत्यादींनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे आभार सौ सारिका पुराणिक यांनी मानले. कार्यक्रमासाठी सौ पूजा मसलेकर, सौ ज्योती कुलकर्णी, सौ शैलजा भणगे, सौ ज्योती मांगीकर इत्यादींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमानंतर अल्पोपहाराचे नियोजन करण्यात आले होते.